नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ बनवतोय आणि हा पदार्थ सर्वांना नक्की आवडेल, मुलंसुद्धा आवडीनं खातील असा आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी हिरवा मटार घेतलाय. थंडी आहे त्यामुळे बाजारामध्ये हा हिरवा मटार किंवा वाटाणा अगदी फ्रेश मिळतो, त्यामुळे शक्यतो फ्रोझन वापरू नका. पण जर तुमच्याजवळ हिरवा मटार नसेल तर तुम्ही त्यावेळी फ्रोझन वापरलात तरी चालेल. त्यानंतर हा हिरवा मटार एक दहा मिनिटं मी पाण्यामध्ये उकळवून घेतलाय. एक ऐंशी टक्के इतका हा हिरवा मटार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा हिरवा मटार काढायचा आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत हा मटार आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. पूर्णपणे बारीक अशी याची पेस्ट करायची नाहीये, थोडासा हा मटार जाडसरच ठेवायचा आहे. तर इथे हा मटार मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत थोडासा जाडसर ठेवून वाटून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता याची छान भरडसर अशी पेस्ट तयार झाली आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला बोटाने सुद्धा दाखवते, पूर्णपणे बारीक केलेला नाहीये. त्यानंतर आता हा वाटून घेतलेला मटार आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये आपण या मटारसोबत दुसरीही काही जिन्नस घालणार आहोत. त्यासाठी भांडं घेताना सुरुवातीलाच थोडंसं मोठं घ्या. तर इथे वाटून घेतलेला सर्व मटार मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता यामध्ये ज्या वाटीने एक वाटी मटार मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पीठ मी वाटीमध्ये भरण्याआधी स्वच्छ चाळून घेतलं होतं. सोबतच पीठ वाटीमध्ये भरताना लक्षात ठेवा, दाबून भरायचं नाहीये. त्यासोबतच ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी मी रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. पोहे खायच्या चमच्याने घ्यायचं असेल तर पाच ते सहा चमचे रवा या ठिकाणी घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे हा पदार्थ छान कुरकुरीत लागतो. त्यासोबतच इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची चिरून न घेता मिक्सरला जाडसर वाटून किंवा खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊन घातली तरीसुद्धा चालेल. त्याचसोबत एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे. यामुळे या पदार्थाची चव छान लागते, सोबतच पदार्थ दिसायलाही छान दिसतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. पण जर चिली फ्लेक्स नसेल तर त्याऐवजी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती घालू शकता आणि एक चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी एक चमचा चाट मसाला घातला तरी चालेल आणि एक चमचा या ठिकाणी जिरे पावडर घालायची. जर जिरे पावडरही नसेल तर जिरे थोडेसे भाजून घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून त्याची पावडर घालू शकता आणि सोबतच एक मूठभर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता हा पदार्थ वरून कुरकुरीत आणि आतून छान मऊसूद व्हावा यासाठी यामध्ये इथे मी पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी इतकं दही घेतलंय. दही छान घट्टसर असावं, फक्त आंबट नसायला पाहिजे. कमी आंबट असलेलं दही या ठिकाणी वापरायचं आहे.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य सुरुवातीला आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य दह्यामध्ये मिक्स केल्यानंतरच यामध्ये लागेल असं पाणी घालायचं, सुरुवातीलाच यामध्ये पाणी घालायचं नाही. तर इथे मी सर्व साहित्य थोडंही पाणी न घालता सुरुवातीला दह्यामध्येच मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला मध्यम सैलसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मटार वाटून घेतले होते त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं होतं. ते पाणी यामध्ये घातले म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेली पेस्टसुद्धा वाया जाणार नाही. आता हे पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मी पुन्हा मिक्स करून घेतलं. मला ही पेस्ट घट्ट वाटतीये, त्यामुळे यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी घेतलंय. त्यातलं थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं पाणी शिल्लक ठेवणार आहे आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर हे बॅटर तयार करून घेण्यासाठी तुम्हाला किती पाणी लागलं त्याची क्वांटिटीसुद्धा तुम्ही या ठिकाणी रवा कोणता वापरलाय, बारीक मोठा, किंवा तुम्ही गव्हाचं पीठ कोणतं वापरताय जे चक्कीतून दळून आणलंय ते, किंवा विकतचा जो आटा मिळतो तो वापरला आहे त्यावरती सुद्धा पाण्याची क्वांटिटी अवलंबून राहील. कमी जास्त पाणी त्यावरती सुद्धा तुम्हाला लागू शकतं. तर इथे मी सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घेतले. सुरुवातीला मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं होतं, नंतर अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं एक दोन चमचे पाणी शिल्लक राहिले आणि तुम्ही या ठिकाणी बॅटर पाहू शकता. बॅटर चमच्यावर घेतल्यानंतर चमचा वाकडा केला तरी बॅटर खाली पडत नाहीये, थोड्या वेळाने खाली पडतंय. याच कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. आता हे बॅटर जास्त वेळ आपल्याला भिजत ठेवायची गरज नाहीये. बॅटर तयार झाले. आता यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आणि वाटीमध्ये जे पाणी शिल्लक राहिलंय त्यातलं एक चमचाभर पाणी त्या सोड्यावरती टाकायचं, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होतो. आणि सोडा ॲक्टिवेट झाला की व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत हे बॅटर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे बॅटर एक दोन ते तीन मिनटं छान असं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत फेटून घेतलं आहे. आपण यामध्ये सोडा घातला आहे, त्यामुळे हे बॅटर आपल्याला आता ठेवायचं नाही आहे. याच्यापासून लगेच आपण जो पदार्थ बनवतोय तो बनवून घ्यायचा आहे. तर आपण जो पदार्थ आज नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देता येईल असा बनवतोय तो पदार्थ आपण पॅन किंवा डोसा तवा न वापरता तडका पॅनमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तर इथे मी पॅन छान कडकडीत गरम करून घेतला आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि हा पॅन आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात.
सर्व बाजूनी या पॅनला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो पदार्थ या पॅनमध्ये बनवणार आहोत तो पॅनला चिटकणार नाही. तर इथे तेल लावून घेतलंय, पॅन छान कडकडीत गरम आहे. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम अजिबात मीडियम किंवा हाय करायचा नाहीये, तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते बॅटर एक दोन चमचे या पॅनमध्ये सोडायचं, जास्त सोडायचं नाही कारण आपण यामध्ये सोडा घातलाय, त्यामुळे हा पदार्थ छान फुलतो सुद्धा. तर इथे मी तयार बॅटर एक दोन चमचे यामध्ये घातले. लक्षात ठेवा, मी पुन्हा सांगते, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आणि आता या पॅनवरती झाकण ठेवून मंद आचेवरतीच हा पदार्थ खालच्या बाजूनी छान असा भाजून द्यायचा. तर इथे मंद आचेवरती एक दोन मिनटं हा पदार्थ खालच्या बाजूनी छान असा मी वाफवून घेतलाय. त्यानंतर आता पॅनवरचं झाकण काढायचं आणि सुरुवातीला हा जो पदार्थ आहे त्याच्या कडा आपण चमच्याने किंवा उलटण्याने मोकळ्या करून घेऊयात. तयार पदार्थाच्या सर्व बाजूनी कडा मोकळ्या झाल्या की आता हा पदार्थ पलटी करायचा आणि पलटी केल्यानंतर पुन्हा एक चमचाभर तेल यामध्ये बाजूने सोडायचं आणि झाकण ठेवून पुन्हा एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती दुसऱ्या बाजूने सुद्धा हा पदार्थ छान असा वाफवून घ्यायचा. जर तुम्हाला तेल जास्त वापरायचं नसेल तर सुरुवातीला तुम्ही तेल सोडले त्यामध्येच हा पदार्थ तयार करून घेऊ शकता, जास्त तेल घालायची सुद्धा काहीही गरज नाहीये. त्यानंतर दोन मिनटं दुसऱ्या बाजूने सुद्धा हा पदार्थ मी छान असा वाफवून घेतलाय. पलटी करूयात, तुम्ही पाहू शकता हा जो पदार्थ आहे हा छान फुललाय सुद्धा आणि इथे आपला मस्त मटार आणि gavhachya pithacha पौष्टिक नाश्ता बनवून तयार झालाय. तुम्ही याला मटार बाईट्स असं सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर आता आपण याच पद्धतीने राहिलेले सर्व बाईट्स सुद्धा बनवून घेऊयात. तर या ठिकाणी पुन्हा पॅनला थोडंसं तेल लावायचं, सर्व बाजूनी पॅनला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. एक दोन चमचे तयार बॅटर यामध्ये सोडायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. दोन चमचे बॅटर पॅनमध्ये सोडलं की त्यावरती झाकण ठेवायचं. मंद आचेवरती एका बाजूनी हे बाईट्स वाफवून घ्यायचे, झाकण काढायचं, पुन्हा कडा मोकळ्या करून हे बाईट्स पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सेम पद्धतीने भाजून घ्यायचे. आता जर तुमच्याजवळ तडका पॅन नसेल किंवा जर तुम्हाला हा पदार्थ तडका पॅनमध्ये बनवायचा नसेल तर तुम्ही जो डोसा तवा असतो त्यावरती छोटे छोटे बाईट्स बनवू शकता किंवा जो भाजीचा मोठा पॅन असतो त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी छान असे हे मटार बाईट्स बनवून तयार होतात, आतून छान जाळीदार होतात आणि मौसूद असतात, वरून छान क्रिस्पी होतात. त्याच पद्धतीने थंड झाले तरीसुद्धा चवीला अप्रतिम लागतात. नक्की बनवून पहा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये चीजसुद्धा घालू शकता, मुलांना नक्की आवडतील. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले मस्त आतून जाळीदार वरून छान कुरकुरीत असे मटार बाईट्स बनवून तयार झालेत. आतून तुम्ही पाहू शकता छान शिजलेत आणि जाळीसुद्धा सुटली आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी असो, हे पौष्टिक मटार बाईट्स नक्की बनवून पहा. आपण यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा घातलंय, त्यामुळे तर हे आणखीनच पौष्टिक झालेत. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.